परतीच्या पावसामुळे आपल्या सोयाबीनच्या शेतकऱ्यांची सध्या तारांबळ उडालेली आहे. आपण जर पाहत असाल तर हे सोयाबीन पहा आणि सध्या या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये हे शेतकऱ्याला आपलं पीक कसं बाहेर काढावं किंवा काय करावं, कितीतरी जीवाला टोचल्यासारखं किंवा सुई टोचते ना, त्यापेक्षाही भयानक वास्तविकता ही शेतकऱ्याची आहे. परतीच्या पावसामुळे सध्या हे सोयाबीन जे आहे आता काढणीला आलेलं आहे, सोंगणं चालू आहे. आणि आपण पाहत असाल तर हा व्हिडिओ पण पाहत असाल, सगळीकडे पाऊस आहे, पाणी आहे आणि या पाण्यात हे शेतकरी सोंगणी करतायत. कसं तरी आपलं सोयाबीनचं पीक हे वाचवता आलं पाहिजे. आणि कसं आहे, संसाराचा उदरनिर्वाह किंवा आपलं जीवनाला एवढं मोठं शेतकऱ्यामागं हे सगळा जो हा गाळा असते हा चालवायसाठी भयानक कसं तरी विदारक चित्र आहे. आणि माझं मलाही असं आज सुन्न वाटत आहे की खरोखर शेतकरी म्हणून जन्माला येणं काय पाप आहे की काही एक कशी तरी एक म्हणजे कसली तरी एक शिक्षा आहे, याविषयी मला आज असं वाटत आहे. कारण की मनाला सुन्न केलं, मन आज असं टेहाळत आहे किंवा असं मनाला कसं तरी व्यथा आहेत माझ्या मनाच्या. या शेतकऱ्याची आज काय गती आहे आपण पाहत असाल. या शेतकरी मित्रांनो पहा, या सोयाबीनमध्ये हे शेतकरी जेवढं का होईना तेवढं सोयाबीन बाहेर काढायचा प्रयत्न करतायत. जे सोयाबीन निघेल तेच आज कसं तरी आज उन्हाने दिलेलं आहे, उघाडा दिलेला आहे, आज ऊन निघाला आहे आणि सगळीकडे पावसामुळे शेतातून जे आहे ते पाझर निघत आहे. आणि ह्या प्रकारची ही व्यथा आहे. याकडे सरकारला किंवा कोण्या नेते मंडळीला यांना काही घेणं नाही, एक काहीतरी व्यथा शेतकऱ्याची मांडायला पाहिजे. आणि हे जे चित्र आहे हे गौलखेड अळसना या शिवारातलं आहे, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. आता सांगा, या शेतकऱ्याचे पाय चिखलात फसत आहेत आणि हा शेतकरी हे सोयाबीन बाहेर काढत आहे. तर माझ्या मनाला आज तरी मला तरी पाहावंसं वाटत नाही आणि मला तरी बोलावंसं वाटत नाही की काही याविषयी मी काही सांगू शकत नाही. तर हे असं एक सत्यता आपल्या समोर आणण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे की काय शेतकऱ्याचं काय असू शकते आणि काय होऊ शकते. तर हे पहा, बस एवढंच बोलेल.